इचलकरंजी महापालिकेनं उत्पन्न वाढीसाठी शहरात ठिकठिकाणी उभ्या केलेल्या 18 व्यापारी संकुलांमध्ये 702 गाळे आहेत. त्यातून महापालिकेला वर्षाला सुमारे 2.5 कोटी रुपये उत्पन्न मिळतं, पण वर्षानुवर्ष या इमारतींची देखभाल दुरुस्ती झालेली नाही. परिणामी या इमारतींच्या छतावर मोठमोठी झाडं झुडपं उगवली आहेत. अनेक ठिकाणी इमारतींचं छत म्हणजे मद्यपान, जुगार आणि अवैध अड्डे बनलेत. पावसाळ्यात तर इमारतीमधील गाळ्यांमध्ये प्रचंड गळती लागते. त्यामुळं महापालिकेला चांगलं उत्पन्न देणाऱ्या या इमारतींची स्वच्छता आणि देखभाल दुरुस्ती कधी होणार असा प्रश्न उपस्थित होतोय.
कधी काळी इचलकरंजी नगरपालिका राज्यातील एक श्रीमंत नगरपालिका म्हणून ओळखली जात होती. जकात नाके सुरू होते तेव्हा इचलकरंजी नगरपालिकेकडे कोट्यावधी रुपये बँकांमध्ये शिल्लक असायचे. अशावेळी उत्पन्न वाढीसाठी शहरात सुमारे 18 ठिकाणी नगरपालिकेनं व्यापारी संकुलं उभारली. त्यामध्ये जुनी नगरपालिका, राजाराम मैदान, शॉपिंग सेंटर, कामगार चाळ, थोरात चौक, पंचवटी चित्रमंदिराजवळ, विकली मार्केट, व्यंकोबा मैदान, चांदणी चौक या महत्त्वाच्या इमारतींचा समावेश आहे. या सर्व ठिकाणी तब्बल 702 दुकानगाळे आहेत. प्रत्येक गाळेधारक वर्षाला 40 ते 42 हजार रुपये भाडे आणि 6,000 रुपये घरभाडा भरतात. त्यातून सध्याच्या इचलकरंजी महापालिकेला वर्षाला सुमारे 2.5 कोटी रुपये उत्पन्न मिळतं. पण महापालिकेच्या इमारतींची सध्या दयनीय अवस्था आहे. बहुतांश इमारतीमध्ये स्वच्छतागृहाची सोय नाही आणि असलेल्या स्वच्छतागृहांची पुरती वाट लागली आहे. इमारतीच्या छतावर माणसाच्या उंचीची झाडं झुडपं उगवली असून पावसाळ्यात या इमारती गळत असतात. त्यामुळं गाळेधारकांचं प्रचंड नुकसान होतं. शिवाय सुरक्षा रक्षक नसल्यानं इमारतीच्या छतावर माणसाच्या उंचीची झाडं झुडपं उगवली असून पावसाळ्यात या इमारती गळत असतात. त्यामुळं गाळेधारकांचं प्रचंड नुकसान होतं. शिवाय सुरक्षा रक्षक नसल्यानं या इमारतीच्या छतावर रात्री मद्यपानासह जुगार आणि अवैध धंद्याचे अड्डे भरतात. मुख्य रस्त्यालगत असलेल्या काही इमारतींसमोर भाजीपाला, फळ विक्रेत्यांसह फेरीवाले ठाण मांडून बसलेत. त्यामुळे महापालिकेच्या मालकीच्या दुकानगाळ्यांमध्ये व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांची कुचंबणा होतीये. वर्षाला सुमारे 50,000 रुपये भाडं महापालिकेला दिलं तरी महापालिकेकडून कसल्याही मूलभूत सुविधा मिळत नसल्याची या व्यापाऱ्यांची तक्रार आहे. इचलकरंजी महापालिकेनं नुकताच स्वच्छता पंधरवडा राबवला, पण महापालिकेच्या मालकीच्या इमारती प्रचंड अस्वच्छ आहेत. त्याकडे लक्ष द्यायला महापालिकेकडे वेळ नाही. उत्पन्न मिळवून देणाऱ्या इमारतींची स्वच्छता आणि देखभाल दुरुस्ती कधी होणार असा व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे. दुसरीकडे वर्षाला 40-50 हजार रुपये इतकं नाममात्र भाडं देणाऱ्या व्यापाऱ्यांनी सुद्धा आता पुढाकार घेऊन आपल्या इमारतींची आपणच देखभाल दुरुस्ती करण्याची गरज आहे.